राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान हे 15 जानेवारी 2024 ते 14 फेब्रुवारी 2024 पर्यंत पूर्ण देशामध्ये राबवण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून रस्ते सुरक्षितताबाबत लोकांमध्ये जनजागृती करणे, वाहन चालकांमध्ये नियमांचं पालन करण्याविषयी जागृती करणे, तसेच पादचारी जे रस्त्यावरून चालतात त्यांच्या देखील सुरक्षिततेची काळजी घेणे आणि त्यांना नियमांची माहिती करून देणे, याकरता इचलकरंजी शहर वाहतूक शाखेतर्फे विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक माननीय श्री पंडित सर आणि ॲडिशनल SP Shri Khatmode Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून आज जनजागृती निमित्त शहरामध्ये, इचलकरंजी शहरामध्ये ही रॅली काढण्यात आली होती. त्याचसोबत विविध शाळांच्या निबंध स्पर्धा असतील, पथनाट्य असतील, तसेच चित्रकला स्पर्धा असतील, तसेच वाहन चालकांना त्यांच्या नियमांची, कायद्याची माहिती व्हावी याकरता देखील विविध उपक्रमांचं आयोजन येत्या काळात करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे सर्व वाहन चालकांना तसेच पादचारी यांना देखील आवाहन करण्यात येतं की हा सप्ताह नव्हे तर पूर्ण वर्षभर आणि आपण ज्यावेळी गाडी चालवाल त्यावेळी वाहतुकीच्या नियमांचं पालन करून चालवावे. धन्यवाद.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.